सरकारी काम आणि वर्षानुवर्ष थांब ही म्हण धारावीच्या पुनर्विकास प्रकल्पाला धारावीचा पुनर्विकास करण्याचा पहिला प्रस्ताव राजीव गांधी पंतप्रधान असताना पहिल्यांदा पुढे आला. तेव्हापासून आज जवळपास चार दशक उलटली, मात्र आता धारावी बदलणार आहे. ती कशी बदलणार पाहूया हा खास रिपोर्ट.
गल्लीबोळांच्या रस्त्यांमध्ये अनेकांची लहानपणं मुंबईच्या लखलखाटापासून वंचित राहिली. एकावर एक उभारलेल्या झोपड्यांमध्ये राहून अनेकांची तरुणाई विस्कटली. हातावरचं पोट सांभाळता सांभाळता अनेकांचे संसार घामाच्या धारांमध्ये भिजून भिजून शिडशिडे झाले. पण आता तसं होणार नाही, कारण अकरा लाख धारावीकरांना त्यांचं हक्काचं पक्कं छप्पर मिळणार आहे. उच्च न्यायालयानं धारावीचा पुनर्विकास करण्याच्या Adani समूहाच्या प्रयत्नांना कायदेशीर पुष्टी दिली आहे. त्यामुळे धारावीच्या पुनर्विकासातला शेवटचा अडथळा दूर झालाय.
या योजनेमध्ये दोन हजार अकरा पर्यंतचे जे एलिजिबल लोक आहेत, सगळ्या एलिजिबल लोकांना रहिवासी असतील किंवा तिथली, कारण ते औद्योगिक एक ॲग्लोमरेशनही आहे, त्या सगळ्यांना धारावीमध्येच आपण त्यांचं रिहॅबिलिटेशन करणार आहोत. जे नियमात बसत नाहीत, हायकोर्टाने नियम केला आहे, जे बसत नाहीत त्या लोकांनाही आपण काढून टाकू शकतो का? त्यांना काढलं तर ते दुसरी धारावी तयार करतील, म्हणून त्यांच्याकरता रेंटल हाऊसिंग हे तयार करायचं ठरलं आहे. रेंटल हाऊसिंगमध्ये अकरा बारा वर्ष ते राहिले की ते घर त्यांना थोडे पैसे भरून त्यांच्या नावाने मिळेल.
धारावीच्या पुनर्विकास प्रकल्पात कुणाला नेमकं काय मिळणार आहे यावर एक नजर टाकूयात. महाराष्ट्र सरकार आणि Adani समूह यांच्या संयुक्त विद्यमाने पुनर्विकासाचा प्रकल्प राबवला जाणार आहे. Adani समूहाने पाच हजार एकोणसत्तर कोटी गुंतवणुकीसह पुनर्विकासासाठी निविदा जिंकली आहे. सहाशे एकर परिसरातील झोपड्यांचा पुनर्विकास होणार आहे. साठ हजाराहून अधिक झोपडपट्टी धारकांना याचा फायदा होईल. पात्र झोपडपट्टी धारकांना साडेतीनशे स्क्वेअर फुटांचं पक्कं घर मिळणार आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्प पूर्ण होण्याचा कालावधी सतरा वर्षांचा आहे. सात वर्षात झोपडपट्टी धारकांचं संपूर्ण पुनर्वसन केलं जाईल. असंघटित उद्योगांचं पुनर्वसन धारावीतच केलं जाणार आहे. धारावीचा हा प्रकल्प मुंबईचा खऱ्या अर्थानं मानबिंदू असणार आहे. चाळीस वर्ष रखडलेला धारावी प्रकल्प अखेर मार्गी लागणार आहे. दहा लाख लोकांना पुनर्विकास प्रकल्पाचा फायदा होईल. सुमारे अठ्ठावन्न हजार कुटुंबांना हक्काचं कायमस्वरूपी घर मिळेल. पंधरा हजार उद्योगांना हक्काची जागा आणि बळ मिळेल. धारावीतल्या उद्योजकांना राज्य सरकार अनेक सवलती देणार आहे. सर्व व्यावसायिकांना पाच वर्ष जीएसटीचा परतावा मिळेल. सात वर्षात धारावी पुनर्विकास प्रकल्प पूर्ण होईल. आशियातल्या सर्वात मोठ्या झोपडपट्टीचा विकास होईल.
झोपडपट्टी मुक्त मुंबईच्या दृष्टीनं हे एक महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. झोपडपट्टी पुनर्विकासासह सर्व मेगा प्रकल्पांसाठी धारावीचा पुनर्विकास पथदर्शी ठरणार आहे आणि धारावीची ओळख कायम राहणार आहे. इतिहास घडायचा असेल तर त्यासाठी ध्यास घ्यावा लागतो. धारावीचा पुनर्विकास हा एक ध्यास आहे आणि हा ध्यास घेतलाय Adani समूहानं, ज्यांचं ब्रीद वाक्य आहे, हम करके दिखाते हैं. Bureau report, N D T V Marathi.